नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अमृतसर येथील घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अकोल्यात निषेध. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपीवर तात्काळ कारवाई करा. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सादर. पंजाबच्या अमृतसर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपीवर केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडून चौकशी व्हावी, या घटनेचा मास्टर माइंडचा शोध घ्यावा व सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवून तात्काळ शिक्षा करावी या मागणीकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निदर्शने करण्यात आली. यावेळी राज्य महासचिव राजेंद्र पातोडे, श्रीकांत घोगरे, आम्रपाली खंडारे, मजहर खान, गजानन गवई, सुनील फाटकर, मोहन तायडेसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.